आता बातमी आहे संजय राऊतांच्या एका मोठ्या विधानाची. आगामी महापालिका निवडणुका स्वबळावर लढणार अशी घोषणा ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी केली आहे. मुंबईपासून नागपूरपर्यंत सर्व महापालिका निवडणुका ठाकरे गट स्वबळावर लढणार असे संकेत ठाकरेंनी दिलेत. संजय राऊतांनी हे स्पष्ट केलंय. त्यामुळे महाविकास आघाडीतून ठाकरे गटानं दुरावा निर्माण केलाय का असा प्रश्न निर्माण होतोय. महापालिकेला जर एकत्र राहिलो तर आघाडीमध्ये समन्वय, तडजोडीची भूमिका स्वीकारावी लागेल असंही त्यांनी यावेळेला म्हटलेलं आहे. तर इंडिया आघाडी संदर्भातही त्यांनी मोठं भाष्य केलंय.
मुंबईसह मुंबईसह नागपूरपर्यंत मी सांगेन, आम्ही स्वबळावर लढू, काय होईल ते होईल, एकदा आम्हाला आजमावायचंच आहे. नागपूरला सुद्धा मी स्वबळावर लढणार आहोत. माननीय उद्धवजींनी आम्हाला तसे संकेत दिले. आत्ताच मी आमचे या शहराचे शिवसेनेचे प्रमुख प्रमोद मानमोडे यांच्याशी चर्चा केली, शिवसेना शहर प्रमुख, आणि असं आमचं ठरत आहे की मुंबई असेल, ठाणे असेल, पुणे असेल, नागपूर असेल, कार्यकर्त्यांना संधी कधी मिळणार? आघाडीमध्ये मग लोकसभा विधानसभेमध्ये कार्यकर्त्यांना लढण्याची संधी मिळत नाही आणि त्याचा फटका पक्षाला, पक्षाच्या वाढीला बसतो. महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि नगरपंचायतीमध्ये स्वबळावर लढून आपापले पक्ष मजबूत करावे.